नमस्कार. काल संसदेमध्ये अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजूंनी वक्फ ॲक्ट एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुधारणा करणारं विधेयक सादर केलं. सभागृहामध्ये प्रचंड गोंधळ आपण बघितला. सभागृहामध्ये वक्फच्या या संशोधन बिलवर बोलणारे अनेक जण होते. काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांनी याचा प्रचंड विरोध केला. पण हे नेमकं काय आहे वक्फ? यातल्या सुधारणा कुणी सुचवल्या? नेमक्या सुधारणा काय आणि कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे? कशाच्या अनुषंगाने या सुधारणा आल्यात? ह्यावरती आपण आज चर्चा करू. माझ्या हातामध्ये एक पुस्तक आहे, आनंद रंगनाथन यांचं, हिंदूज इन हिंदू राष्ट्र नावाचं. त्याच्यावरती त्यांचं एक स्वतंत्र चॅप्टर आहे, Waqf Act nineteen ninety five नावाचं. माहिती इतकी रंजक आहे की साधारणपणे संपूर्ण देशामध्ये वक्फकडे इतक्या मोठ्या प्रमाणावर जमीन आहे, साधारणपणे आठ लाख एकर जमीन, आठ लाख सहासष्ट हजार पस्तीस प्रॉपर्टीज वक्फच्या नावाने आहेत. आणि ही सगळी जी जमीन आहे ती वक्फच्या पूर्णपणे कंट्रोलमधली आहे. Third most largest land holder किंवा इस्टेट होल्डर, पहिली रे जमीन रेल्वेकडे आहे, नंतर डिफेन्सकडे, नंतरची वक्फकडे आहे. एकोणीसशे तेवीसला वक्फ ॲक्ट तयार झाला इंग्रजांच्या काळामध्येच. तो नंतर संसदेमध्ये एकोणीसशे चौपन्नला आला, त्रेसष्टला आला, पण मेजर याच्यामधले जे बदल एकोणीसशे पंच्याण्णवला झाले त्यावेळेसच्या काँग्रेस सरकारने केले. आणि दोन हजार चौदाला ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार जाते असं लक्षात आलं त्यावेळेस काँग्रेसने एक महत्वाची गोष्ट अशी केली, पाच मार्च दोन हजार चौदाला युपीए सरकारनं दिल्लीतले एकशे तेवीस इस्टेट एकशे तेवीस इस्टेटच्या सत्तर वर्ष स्वातंत्र्यानंतर भारत सरकारच्या ताब्यात होत्या, वक्फनं क्लेम केला की ते आमचे आहेत आणि सरकारनं त्यावरचा अधिकार सोडून दिला आणि एकशे तेवीस इस्टेट्स वक्फला देऊन टाकल्या. साधारणपणे असं म्हटलं जातं की सत्याहत्तर टक्के दिल्ली वक्फच्या जमिनीवरच आहे असं वक्फचं म्हणणं आहे. सध्या सेंट्रल व्हिस्टा जे आहे ती जमीन पण वक्फची आहे असं वक्फनं क्लेम केलेलं आहे. वन्स वक्फ ऑलवेज वक्फ, म्हणजे एखादी जमीन एखादी इस्टेट जर वक्फच्या ताब्यात गेली तर ती कायम वक्फचीच आहे. हे प्रकरण इतके भयंकर आहे. एकोणीसशे पंच्याण्णवचा जो ॲक्ट आहे त्यातली एक एक लाईन आपण नाही वाचणार, पण त्यातले महत्वाचे जे काही मुद्दे आहेत किंवा महत्वाचे काही आर्टिकल आहेत ते बघितल्यानंतर तुम्हाला वक्फचा कार्यक्रम आणि कारभार किती भयंकर आहे आणि त्यामुळे ज्या ज्या लोकांनी यामध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे असं सांगितलं ते बघा. एकोणीसशे शहात्तरला एका समितीने असं सांगितलं की जे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर असतात त्यांचे मुतवली, हा पूर्ण वक्फ बोर्ड ह्या मुतवलींच्या ताब्यामध्ये गेलेला आहे, याच्यामध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे. सच्चर कमिटी, राजेंद्र सच्चर कमिटी दोन हजार पाचला जी नियुक्त केली होती, त्या राजेंद्र सच्चर कमिटीने सांगितलं की याचे सेंट्रल काउन्सिल मध्ये बदलाव पाहिजे, तिथे महिलांना अधिकार आले पाहिजेत. के रहमान समिती जी जॉईंट पार्लमेंटरी कमिटी होती तिनं असं सांगितलं होतं की वक्फच्या सगळ्या जमिनींचा, सगळ्या इस्टेटचा सर्वे करणं जरुरी आहे. याच्यामधला रिव्हेन्यू जो येतो त्या रिव्हेन्यूचा रेकॉर्ड ठेवणं गरजेचं आहे. सच्चर समितीने सुद्धा सांगितलं होतं की जिथे हजारो कोटीत रेव्हेन्यू यायला पाहिजे त्या ठिकाणी फक्त एकशे बासष्ट कोटी रुपये रिव्हेन्यू आलाय. म्हणजे वक्फ कुणाच्या ताब्यात झालाय गेलंय, नेमकं कुणासाठी काम करताय, ह्या गोष्टी जशा महत्वाच्या आहेत त्यापेक्षा महत्वाचे एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये वक्फला काय काय अधिकार दिले ते बघा. यातलं कलम चार आहे, वक्फकडे सिव्हिल कोर्टाचे अधिकार आहेत. म्हणजे अगोदर मी इंग्लिशमध्ये वाचतो, नंतर तुमच्या लक्षात येईल. Section four bestows on the Waqf Survey Commissioner the authority and power like that of a civil court. Besides, the entire cost of serving, serving is to be borne by the state. समजा वक्फला एखाद्या प्रॉपर्टीचा सर्वे करायचा आहे तर वक्फच्या सगळ्या ह्या सर्वेची किंमत सरकारच्या टॅक्समधनं द्यायची आहे. आणि वक्फने एकदा जर ठरवलं की एखादी इस्टेट त्यांची आहे तर ती त्यांचीच होऊन जाते. कशी होऊन जाते बघा, याच्यातलं सेक्शन चाळीस असं आहे, वक्फकडे असे अधिकार आहेत की एखादी जमीन त्यांची आहे का नाही आहे हे ठरवण्याचा पूर्णपणे अधिकार वक्फला आहे. वक्फचा चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर या संदर्भामध्ये सर्वे करेल आणि सांगेल की ही प्रॉपर्टी वक्फची आहे. एकदा त्यानं सांगितल्यानंतर वक्फची प्रॉपर्टी आहे ती काय वक्फची होऊन जाते. वक्फच्या वेबसाईटवरती लिहिलेलं आहे की वन्स वक्फ ऑलवेज वक्फ. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला सुप्रीम कोर्टाच्या एका जजमेंटमध्ये हे वाक्य होतं की वक्फचे अधिकार इतके अमर्यादित आहेत की त्याच्यावर कुणाचंच कंट्रोल नाहीये, की एकदा वक्फची प्रॉपर्टी झाल्यावर ती कायम वक्फची होते. याच्यातलं कलम चाळीस मध्ये जर समजा वक्फने एखाद्या प्रॉपर्टीवर क्लेम केला की ही प्रॉपर्टी वक्फची आहे, ती प्रॉपर्टी हिंदूंची असेल, सिखांची असेल, कुणाची असेल, तर वक्फची रिस्पॉन्सिबिलिटी नाहीये की ती प्रॉपर्टी ज्यानं आतापर्यंत ताब्यात ठेवली होती त्याची का नाही. जर तुमच्या प्रॉपर्टीवर वक्फनं ताब ताबा सांगितला तर तुमचं काम आहे की तुम्ही ते प्रूव्ह करायचं ती प्रॉपर्टी वक्फची आहे का नाही. बरं, हे कसं, याची प्रोसिजर कशी आहे? तुम्ही वक्फ ट्रिब्युनलला ट्रिब्युनलकडे जाता. वक्फ ट्रिब्युनलला एकोणीसशे त्र्याऐंशीचा टाइम लिमिटचा कायदा लागू नाहीये. वक्फ ट्रिब्युनल आदेश देतं, आणि वक्फ ट्रिब्युनलच्या ह्या गोष्टीला हायकोर्टात दाद मागता यावी हे नवीन केलेलं याच्यातलं संशोधन आहे. कारण आता अश्विनी उपाध्याय नावाचे जे वकील होते त्यांनी अपील केलं होतं या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टात, तर सुप्रीम कोर्टाने रिजेक्ट केलं की वक्फच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करता येणार नाही. भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल चौदा, एकोणीस, एकवीस आणि पंचवीसचे उल्लंघन आहे की वक्फनं एखादा निर्णय घेतला तर तुम्हाला अपीलच करता येत नाही. यातलं कलम चोपन्न जे आहे एकोणीशे पंचावन्नचं ऍक्टचं, की ते तुम्हाला एन्क्रोचर म्हणजे अतिक्रमण जाहीर करू शकतं. समजा तुमची जमीन आहे आणि वक्फनं ठरवलं असं की तुम्ही त्या जमिनीवरती अतिक्रमण केलंय. जर तुम्ही त्या जमिनीवर अतिक्रमण केलं तर तुमचं काम आहे की तुम्ही अतिक्रमण केलं नाही हे सिद्ध करायचं आहे. मग वक्फ ठरवेल तुम्ही अतिक्रमण केलं वगैरे, वक्फ ट्रिब्युनलकडे तुम्हाला म्हणणं मांडण्याचा संधी दिली जाईल. पण वक्फने एकदा जर ठरवलं तर ती जमीन तुम्हाला कधीच परत ताब्यात येत नाही, कारण ते अतिशय खर्चिक काम आहे. पाच करोड केसेस देशामध्ये पेंडिंग असताना इतक्या दिवस तुम्ही ती जमीन ठेवू शकत नाही. आणि मग वक्फ ट्रिब्युनल वक्फच्या सीईओला असा आदेश देऊ शकतं की पंचेचाळीस दिवसामध्ये ती जमीन खाली करा, तुम्हाला ती खाली करावी लागेल. यातलं कलम पंच्याऐंशी आहे, No civil proceedings above Waqf. यात कुठल्याही सिव्हिल प्रोसिडिंग्स लागू नाहीत वक्फला. मी तो काय तो आर्टिकल एटी फाईव्ह वाचून वाचून दाखवतो. No suit or other legal proceeding shall lie in any civil court in respect of any dispute, question or other matter relating to any waqf, waqf property or other matter, matter which is required by or under this act to be determined by a tribunal. म्हणजे याची कुठली वक्फनं जर एखादा निर्णय घेतला तर त्याची सिव्हिल प्रोसिडिंगच नाही. म्हणजे संविधान आणि त्यावर चालणारं हे राष्ट्र आहे आणि त्यात एखाद्या संस्थेच्या निर्णयाला चॅलेंजेस करता येत नाही. हे एकोणीसशे पंच्याण्णवच्या सुधारणा आहेत काँग्रेसने केल्या. यातलं कलम अठ्ठावीस असं आहे, Outline the powers of D M or A D M. म्हणजे समजा सगळे रेव्हेन्यू रेकॉर्ड करण्याचं काम कोणतं कोणाकडे असतं? जिल्हाधिकाऱ्यांकडे, कलेक्टरकडे असतं असतं ते नसल्यानंतर ॲडिशनल डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटकडे असतं, म्हणजे ॲडिशनल कलेक्टरकडे असतं. हे रेव्हेन्यू रेकॉर्ड ठेवण्याचं कामच कलेक्टरकडे नाही आहे, थेट वक्फ बोर्ड ठेवतं. आता नवीन सुधारणामध्ये कलेक्टरकडे हे काम दिलेलं आहे, त्याला हे लोक आक्षेप घेत आहेत. बरं, समजा एखादी प्रॉपर्टी आहे, ती वक्फनं जाहीर केली की स्वतःची आहे आणि ते प्रॉपर्टी समोरच्या माणसांना सोडायला लावायची, तर वक्फ ट्रिब्युनल आदेशित कोणाला देत आहे? आदेश करते कलेक्टरला किती खाली करू द्या. पण हे वक्फचे सगळे जे लोक आहेत, यांचे ऑडिटर आहेत, यांचे सर्वेवर आहेत, हे आहेत, यांना दर्जा सिव्हिल सर् सिव्हिल सर्वंटचा. सिव्हिल सर्वंटला ज्या ज्या फॅसिलिटीज आहेत त्या सगळ्या फॅसिलिटीज वक्फ बोर्डच्या लोकांना आहेत. सरकारी कामात अडथळा आणल्याचे सगळे गुन्हे वक्फच्या लोकांना तुम्ही नुसते बोलले, त्यांच्याविषयी तक्रार केली तरी लागू शकतात, कारण परत त्याला सिव्हिल प्रोसिडिंग नाही, तुम्ही अपीलच नाही करू शकत. हा इतका ड्रॅकोनियन लॉ आहे, इतका भयंकर हा कायदा आहे. ह्या याच्यामध्ये बदल करून काय काय करणं गरजेचं आहे?
हे ह्या कालच्या विधेयकामध्ये आलंय. बरं, याच्यातलं अजून एक सांगतो, एकशे सात नंबरची परत आर्टिकल आहे, time period will not apply to Waqf. म्हणजे सूट किती दिवस चालला पाहिजे, किती दिवस दाखल झाला पाहिजे, नाईन्टी सिक्स्टी नाईन्टीन सिक्स्टी थ्रीचा जो ऍक्ट आहे तो यांना लागू होत नाही. हे सगळं होत असताना तामिळनाडूमधलं एक गाव आहे मनेंदियावल्ली, चंद्रशेखर स्वामी टेम्पल तिथं आहे. हे पूर्ण गाव आणि ते चंद्रशेखर स्वामींचं टेम्पल टेम्पल जे पंधराशे वर्ष पुराण आहे, त्यावर वक्फनं स्वतःचा अधिकार सांगितला आहे. जी प्रॉपर्टी त्यांना वाटते की वक्फची आहे ते सांगून देतात आणि त्याची प्रोसिडिंग चालू करून देऊ शकतात आणि त्याला कोणी रोखणार नाही. आताच्या कायद्यामध्ये जे बदल केलेत ते असे असणार आहेत. ह्या सगळ्या प्रॉपर्टीचा सर्वे व्हावा, हे जे ट्रिब्युनल आहे हे ट्रिब्युन ट्रिब्युनल रिइन्स्टेट करण्यात यावं, हे व्यवस्थित रचना करण्यात यावी, महिलांना अधिकार देण्यात यावे. एक लाख हिंदूंच्या मंदिराच्या जमिनीवरती सरकारनं अधिकार सांगितला भारतभर. त्यामुळं मंदिरांचं इन्कम जे आहे धार्मिक काम करण्यासाठीचं त्यांचं ते सरकारकडे गेलं. पण असं वक्फच्या बाबतीत नाही आहे. आणि इतका स्ट्रिक्ट कॉनन स्ट्रिक्ट कायदा मुस्लिम देशांमध्ये पण नाही जो भारत सरकारनं एकोणीसशे पंच्याण्णवला तयार करून ठेवला. यातले बदल सुचवलेत. वक्फला ॲब्रोगेट करा, वक्फ रद्द करा, असा असं विधेयक नाहीये. तर या संदर्भातले रिव्हेन्यूचे अधिकार सर्वे केल्यानंतर कलेक्टरकडे आले पाहिजेत. तुम्हाला चॅलेंजेस करता येणार नाही असं नाही, वक्फ ट्रिब्युनल हायकोर्टात चॅलेंज करता आलं पाहिजे. त्याची लॉफुल म्हणजे with due processes of law, due process किंवा by process established by law यानं त्याचा निपटारा करता आला पाहिजे. अनेक लोकांच्या जमिनीच्या वक्फनं कैद्यात घे कैदेत घेतल्या, स्वतःच्या कब्जात घेतल्या, ते कुठल्या धर्माच्या लोकांच्या असू द्या, ते त्यांची त्यांना परत भेटल्या पाहिजे. आणि वक्फवर जे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर त्यांच्या मुतवली आहेत यांचं शासन आहे असं मी नाही म्हणत आहे. हे सच्चर कमिटी म्हणते, रेहमान जॉईंट कमिशन म्हणतंय, एकोणीसशे शहात्तरला तयार केलेली समिती म्हणते. यामधून मुक्त करून ज्यासाठी ते तयार झाले वक्फ बोर्ड त्याच्या लाभधारकापर्यंत त्याचा लाभ पोचला पाहिजे आणि वक्फमध्ये सुधारणा झाली पाहिजे, केंद्र सरकारचं म्हणणं आहे. वक्फ माहीतच नसल्यामुळं विरोध करणाऱ्या लोकांचं म्हणणं खरं आहे का काय असं वाटू वाटू शकतं. विरोध करणाऱ्यांचा विरोध कशाला आहे? वक्फमध्ये लक्ष द्यायचं नाही, तुम्ही ट्रिब्युनलकडे लक्ष द्यायचं नाही, तुम्ही कलेक्टरला अधिकार द्यायचे नाही, तुम्ही धार्मिक कामामध्ये हस्तक्षेप करताय. आता मी तुम्हाला सांगितलं लक्षात आलं असेल, याच्यात कुठल्याही धार्मिक कामात हस्तक्षेप नाही. वक्फला जर सिव्हिल प्रोसिडिंगच नसेल तर तुम्ही काय करताय? एकोणीसशे पंच्याहत्तरला आणीबाणीमध्ये इंदिरा गांधींनी एक आदेश दिला, तो आदेश मी तुम्हाला वाचून दाखवतो. काही राज्य सरकारामध्ये वक्फने राज्य सरकारच्या जमिनीवरती अतिक्रमण झालंय असं सांगितलं वक्फ बोर्डनं. इंदिरा गांधींनी काय सांगितलं? If the Waqf property, she wrote, have gone into adverse possession of state government departments, the Waqf board could well start legal proceedings against the concerned departments, and where costly buildings have been put up by the state on Waqf land and their vacation is not feasible, the state government may enter into permanent leases with Waqf boards after paying to the boards the bulk of the market values as premium. She further wrote that Waqf boards have sent government's lists, government's list of Waqf properties in the possession of government departments. She urged to, urged to see that these are dealt with as suggested above. A periodic review should be undertaken and a monthly report to be sent to her. Waqf as ordained by committee and as agreed to by the center should be treated differently from individual landlords and therefore exempt from Rent Control Act. Rent Control Act त्यांना लागत नाही, वक्फ बोर्डाला लागत नाही. आपण संविधानानं चाललेल्या भारतातल्या एका बोर्डाविषयी बोलतोय. इंदिरा गांधी सांगतात की राज्य सरकारच्या काही प्रॉपर्टीवरती वक्फ बोर्डाने हे केलेलं असेल, अधिकार सांगितला असेल तर त्या व्हॅकेट करा किंवा मोठ्या बिल्डिंग असतील तर त्या कायमस्वरूपी लीजवर घ्या. ही सगळी वक्फची मनमानी, एका बोर्डची मनमानी थांबवण्यासाठीचा कायदा आहे. वक्फ कळाली की हे जे विधेयक आहे दुरुस्तीचं ते पण कळायला मदत होईल. धन्यवाद.